राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या, असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले. त्यामुळे राज्य निवडणूक आयोग सक्रिय झाला आहे. निवडणुकीत गट व गणांच्या फेररचनेबाबत अजूनही संभ्रम आहे. त्यामुळे गणपती की दिवाळी, निवडणुका नक्की कधी, असा सवाल विचारला जात आहे. राजकारणाच्या बाबतीत सर्वात हॉट आणि अनपेक्षित निकाल देणारा तालुका म्हणून पारनेर ओळखला जातो. पारनेर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत नेमकं काय होईल, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. सुरुवातीला काँग्रेस, मग कधी कम्युनिस्ट, त्यानंतर शिवसेना, मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस व आता व्यक्तिकेंद्रित व व्यक्तिविरोधात राजकारण सुरू झालेला पारनेर तालुका या ना त्या कारणाने सतत चर्चेत असतो. सध्या तरी या तालुक्यात खासदार निलेश लंके विरोधात इतर सर्व असे चित्र आहे. लोकसभेला खासदार निलेश लंके यांच्या मागे उभ्या राहिलेल्या या तालुक्याचे राजकारण विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा बदलले. लंके गट, माजी आमदार विजयराव औटी गट, सुजित झावरे गट या प्रमुख नेत्यांभोवती आतापर्यंत या तालुक्याचे राजकारण फिरत होते. परंतु गेल्या काही महिन्यांपासून माजी नगराध्यक्ष विजय औटी, आमदार काशीनाथ दाते व सुजय विखे गटानेही या तालुक्यातील राजकारणात आपली हक्काची वोट बँक तयार केल्याने प्रत्येक निवडणुकीत रंगत येताना दिसत आहे. काही वर्षांपूर्वी झालेल्या पारनेर बाजार समिती निवडणुकीत या तालुक्याने लंके औटी ही ऐतिहासिक युती पाहिली, परंतु ती जास्त काळ टिकली नाही. लोकसभेला माजी आमदार विजयराव औटी यांनी विखे गटाला सपोर्ट केला. त्यानंतर विधानसभा निवडणुकीत माजी आमदार विजयराव औटी यांनी थेट अपक्ष लढत लंके यांना शह दिला. दुसरीकडे विधानसभा निवडणुकीला निलेश लंके यांच्या विरोधात राष्ट्रवादी, शिवसेना व सुजय विखे गट एकत्र आला. ज्या तालुक्याच्या जोरावर निलेश लंके खासदार झाले, त्याच तालुक्यात त्यांच्या पत्नी राणी लंके यांना पराभव पाहावा लागला. ज्येष्ठ नेते काशीनाथ दाते हे पहिल्यांदा आमदार झाले. निलेश लंके विरोधात इतर सर्व या प्लॅनिंगमुळे हे शक्य झालं. दाते सरांच्या विजयात सुजय विखे यांचा जेवढा वाटा होता, तेवढाच माजी नगराध्यक्ष विजय औटी व जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे यांचा वाटा राहिला. लोकसभेला सुजय विखेंचा पराभव होऊ शकतो हे जसं नगर जिल्ह्याने पाहिलं, तसाच लंके यांचाही पराभव होऊ शकतो हे विधानसभा निवडणुकीने दाखवलं. आता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजला आहे. विधानसभेला पत्नीचा झालेला पराभव निलेश लंके यांच्या जिव्हारी लागला आहे. त्यामुळे पारनेर पंचायत समिती ताब्यात घेण्यासाठी त्यांची व्यूहरचना सुरू झाली आहे. दुसरीकडे विधानसभेत विजय मिळवल्यानंतर लंके विरोधकांच्या एकीलाही नजर लागल्याचे चित्र आहे. आमदार दाते हे एकला चलोरेच्या भूमिकेत दिसत असल्याचे काहींचे म्हणणे आहे. त्याचा फटका आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत बसू शकतो, असे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. परंतु शेवटच्या टप्प्यात विखेंनी लक्ष घालून पुन्हा लंके विरोधक एकत्र केले तर पंचायत समितीवर लंके विरोधकांचा झेंडा फडकू शकतो असे चित्र आहे. गेल्यावेळी पारनेर तालुक्यात जिल्हा परिषदचे 5 गट व पंचायत समितीचे 10 गण होते. मतदारसंघाच्या पुनर्रचनेत या गट व गणांची तोडफोड झाली. आता पारनेर तालुक्यात 1 गट व 2 गण वाढले आहेत.
यावेळी 6 जिल्हा परिषद गट व 12 पंचायत समिती गणात निवडणूक होणार आहे. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर या तालुक्यातील गट व गणाचे आरक्षण नेमके कसे होते ते आपण पाहूयात. पारनेर जिल्हा परिषद गट आरक्षण: ढवळपुरी अनुसूचित जमाती, टाकळी ढोकेश्वर सर्वसाधारण पुरुष, कान्हूर पठार ओबीसी महिला, निघोज सर्वसाधारण पुरुष, जवळा सर्वसाधारण, सुपा सर्वसाधारण. पारनेर पंचायत समिती गणांचे आरक्षण: रांजणगाव मशीद अनुसूचित जाती, भाळवणी अनुसूचित जमाती, वासुंदे ओबीसी, वाडेगव्हाण ओबीसी महिला, सुपा ओबीसी महिला, टाकळी ढोकेश्वर सर्वसाधारण महिला, वडझिरे सर्वसाधारण महिला, जवळा सर्वसाधारण महिला, कान्हूर पठार सर्वसाधारण महिला, ढवळपुरी सर्वसाधारण व्यक्ती, आळकुटी सर्वसाधारण, निघोज सर्वसाधारण. गेल्यावेळी पारनेर पंचायत समितीत शिवसेनेचे 4, राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 तर काँग्रेसचे 2 असे सदस्य निवडून आले होते. निकाल त्रिशंकू लागल्यानंतर सभापती पदासाठी चांगलाच घोडेबाजार रंगला. पंचायत समिती सदस्यांची पळवापळवी झाली. अखेर सभापती पदासाठी शिवसेनेचे गणेश शेळके यांची बिनविरोध निवड झाली, तर उपसभापती पदासाठी निलेश लंके गटाच्या सुनंदा धुरपते यांची 6 विरुद्ध 4 मतांनी निवड झाली होती. या निवडणुकीत अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या होत्या. उपसभापती असलेल्या सुनंदा धुरपते यांनी सभापती पदासाठीही अर्ज दाखल केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्या रोहिणी काटे यांनी सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे राष्ट्रवादीचे संख्याबळ कमी झाले होते. कर्जुले हर्या गणाच्या शिवसेनेच्या सदस्या सरुबाई वाघ या राष्ट्रवादीच्या गटात सहभागी झाल्या होत्या. अनेक नाट्यमय घडामोडींनंतर पंचायत समिती शिवसेनेच्या ताब्यात गेली होती. आता पारनेर पंचायत समितीच्या 12 गणांपैकी 6 गण हे महिलांसाठी आरक्षित झाले आहेत. तर सर्वसाधारण प्रवर्गासाठी ढवळपुरी, अळकुटी, निघोज गण निघाल्याने इच्छुकांच्या उड्या पडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. वडेगव्हाण, सुपा असे 2 गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी, तर टाकळी ढोकेश्वर, वडझिरे, जवळा आणि कान्हूर पठार गण सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहेत. पंचायत समितीसाठी इच्छुक असणाऱ्या अनेक राजकीय पुढाऱ्यांनी महिला आरक्षण जाहीर होताच आपल्या पत्नींना मैदानात उतरविण्याची तयारी सुरू केली आहे. या निवडणुकीतही खासदार निलेश लंके यांना बाजूला ठेवण्यासाठी सर्व विरोधक ऐनवेळी एकत्र होतील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. दुसरीकडे विधानसभेचा बदला घेण्यासाठी खासदार लंके पंचायत समिती ताब्यात घेतील अशीही शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, पारनेर पंचायत समिती खासदार निलेश लंके यांच्या ताब्यात येईल का, की पारनेर तालुक्यात पुन्हा विखेंची जादू चालेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.